चला, या ठिकाणी आपण मुख्य सेविका तांत्रिकचं हे सेशन बघणार आहोत आणि अखेर मी जसा शब्द दिला होता तसे तुम्हाला दहा टेस्ट मी अवेलेबल करून दिले आहे आणि या दहा टेस्ट शंभर शंभर प्रश्नांच्या आहेत, म्हणजे एक हजार प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करतोय. सगळा सिलेबस आणि टी सी एस पॅटर्न विशेषतः इथे तुम्हाला या पद्धतीने गेलात तर फायदा होणार आहे. आजच्या सेशनमध्ये I C D S act आणि स्कीम, पोषण अभियान, संगणक ज्ञान याच्यावरचे प्रश्न आहेत. तुम्हाला गणित बुद्धिमत्तेवरचे सुद्धा लेक्चर्स मी घेतोय, ते ऍप्लिकेशनला तुमच्या मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. ऍप डाउनलोड केल्यावर काही कळालं नाही तर या नंबरला फोन करा. ओके, सोपं आहे, पण आधी ऍप्लिकेशन डाउनलोड करा. मुख्य सेविकेच्या या दहा टेस्ट पेपर तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट पेपर्समध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही एक एक टेस्ट घेऊ शकता किंवा कोर्सेसमधून टेस्ट प्लस नोट्सचा सुद्धा वेगळा कोर्स घेऊ शकतात. आणि जी बॅच आहे, फुल बॅच असेल, तांत्रिक बॅच असेल, त्या ठिकाणी तुम्हाला हे लेक्चर्स त्या बॅचमध्ये इन्क्लूड आहेत. जीवनात एकाकी पडलेल्या महिलांना मदतीचा हात देण्यासाठी राज्य शासन कोणती योजना सुरू केली? एकाकी पडलेल्या महिला, स्वाधार, माहेर, सबला म्हणावं लागेल आणि स्वयंसिद्धा. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ज्या एकेकी पडल्या एकाकी पडलेल्या महिला आहेत त्यांना माहेर योजना आहे. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना याचं वैशिष्ट्य काय? मी तुम्हाला नवोदय विद्यालय योजनेबद्दल बोललोय, या योजनेबद्दल सुद्धा बोललेलो आहे. तांत्रिकचे सगळे लेक्चर बघा, अजून काही लेक्चर ऍड होणार आहे तेही बघा. ही योजना दोन हजार चार पासून राबवली जाते, निवासी स्वरूपाची आहे. उच्च प्राथमिक वर्गाच्या मुलींसाठीची ही योजना आहे, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना. बघा, महिला, बालक, बालिका, आपल्यासाठी हे घटक महत्वाचे, त्यांच्या संदर्भातल्या सगळ्या बाबी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. पहिला मुद्दा, दोन हजार चारला ही सुरू झाली. ही निवासी स्वरूपाची म्हणजे वसतिगृह टाईप असतं, तिथे शाळा, वसतिगृह सगळंच. आणि उच्च प्राथमिक वर्ग, उच्च प्राथमिक म्हणजे कितवी ते कितवी सांगा बरं मला एकदा आठवण बघा. उच्च प्राथमिक, प्राथमिक नाही म्हटलंय मी. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत ग्रामस्तरावर आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी कुणाची नेमणूक आहे? ग्रामस्तर, विलेज लेवल. प्रशिक्षित डॉक्टर, आशा कार्यकर्ती, प्रशिक्षित नर्स, प्रशिक्षित ब्रदर्स. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. कोण असतात आशा कार्यकर्ते? बरं, आशा हा शब्द काही मराठी नाही आहे, हा इंग्रजी शब्द आहे. याचा फुल फॉर्म एकदा शोधा, थोडासा गुगलला सर्च करा, मी शिकवलंय आधीच्या लेक्चरमध्ये. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच आहे. अर्जदार माहिती मिळवण्यासाठी आपलं शुल्क भरू शकतो, ते कोणत्या पद्धतीने भरता येतं शुल्क बघा.
रोख पावती, कोर्ट फी स्टॅम्प किंवा Indian postal order, bankers cheque यापैकी सर्वच. तुम्हाला किती डाटा मिळवायचा आहे, त्यासाठी किती प्रती लागतील ते तुम्हाला कळवलं जाणार माहिती अधिकार त्या ठिकाणी अधिकाऱ्याकडून. माहिती मागवणार की मला या या काळातली ही माहिती पाहिजे. मग त्याने सांगितलं हे याचे झेरॉक्स काढून तुम्हाला एवढे एवढे याचे दोनशे पेजेस आहे, याचे दो, दोन गुणिले तीनने काय तुमचे तीनशे रुपये होतील, पाचशे रुपये होतील, ते तुम्हाला भरावे लागतील. ते तुम्ही रोखही भरू शकतात, ते कोर्ट स्टॅम्प फी ने सुद्धा भरू शकतात, इंडियन पोस्टल ऑर्डरने सुद्धा भरू शकतात किंवा चेकने सुद्धा भरू शकतात. वरील सर्वच बरोबर आहे. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण कायदा जो आहे याच्यानुसार चांगल्या हेतूने केलेलं जे कृतीला संरक्षण देण्यात येईल असं म्हटलेलं आहे, ते कोणत्या कलमात म्हटलंय? दोन हजार पाचचा हा कायदा आहे, याच्यावर एक स्वतंत्र लेक्चर मी घेतलेला आहे. कलम एकतीस, बत्तीस, चौतीस, पस्तीस हे चांगल्या हेतूने केलेली सहेतुक कृती तिला संरक्षण सगळ्याच कायद्यांमध्ये ही कलम अंतर्भूत आहे. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न, कलम पस्तीस आहे. थोड्या काही महत्वाचे कलम लक्षात ठेवावे लागतील. गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्र ज्याला आपण म्हणतोय लिंगनिवडीला प्रतिबंध अधिनियम आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा, कधी अंमलात आला? बघा, सॉरी इथे चौऱ्याण्णव ऑप्शन मध्ये घोळ झालाय मला वाटतंय. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न जो आहे ऑप्शन मध्ये घोळ झालाय, दुरुस्त करू आपण, मी तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये सांगेल किंवा टेलिग्रामला टाकेल किंवा ॲपवर टाकेल. ओके, पुढे जातोय मी, याच्यावर मी लेक्चर घेतलेला आहे, तुम्ही लेक्चर बघितल्यावर त्यातल्या नोट्समधून बघू शकतात. पुढचा मुद्दा आहे, बालकाची लिंग निश्चिती करण्यात टिंबटिंबची भूमिका महत्वाची असते. माता पिता कौटुंबिक वातावरण अनुवंश. लिंग निश्चिती, मुलगा आहे की मुलगी आहे, एक्स आणि वाय. आणि आपल्याला माहिती आहे पित्याची भूमिका या ठिकाणी महत्वाची आहे, पण आपले वेडे लोक, अडाणी लोक ते मातेवर ढकलायचे, आपली ती पुरुष सत्ताक पद्धती. नीला व रोहिणी यांचं महत्वाचं कार्य काय? शुद्ध रक्त आणि पोषकत्व गर्भाला पुरवायचं, शुद्ध पाणी गर्भाला पुरवायचं, बालकाला घट्ट पकडून ठेवायचं. नीला आणि रोहिण्या काय काम करतायत? अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. नीला आणि रोहिण्यांचं कार्य आहे शुद्ध रक्त आणि पोषक तत्व जे आहे ते गर्भाला पुरवणे. गर्भाची जी वाढ आहे ना ती आम्हाला माहित असली पाहिजे. बालकाच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतचा जो कालावधी आहे त्याला आम्ही कोणती अवस्था म्हणतोय? पहिले दोन वर्ष जन्मल्यापासून अर्भक, कुमार, बालक, कारक, कोणती अवस्था आहे? महत्वाचा कालावधी असतो बालकाच्या जीवनामधला हा, याला आम्ही अर्भकावस्था असं म्हणतो आहे. बालकांना धोका उत्पन्न संरक्षण करण्यासाठी करणाऱ्या विविध आजारापासून संरक्षण करण्यासाठी, बालकांना धोका उत्पन्न करणाऱ्या विविध आजारापासून संरक्षण करण्यासाठी कोणता प्रभावी उपाय आहे? लसीकरण, भरण पोषण, निवरा. काही आजार होतात ज्याच्यामुळे बालकांना धोका होऊ शकतो, मग त्याच्यापासून आम्हाला संरक्षण पाहिजे आहे, आम्हाला करावं लागेल लसीकरण. प्रतिबंधात्मक उपाय आहे लसीकरण. शरीराला उत्तेजित करणारी अवस्था, भावना, प्रेरणा, उद्दीपक, संवेदना. मोटिवेट होत आहेत तुम्ही, तुम्हाला वाटतं मला आता अभ्यास केला पाहिजे, मला पोस्ट मिळवली पाहिजे. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे काय?
उत्तेजित करतायत त्या भावना आहे, प्रेरणा आहे, उद्दीपक आहे, संवेदना आहे. इंटरेस्टिंग आहे. काय म्हणणार? प्रेरणा, प्रेरणा आहे आपल्याला. खरं म्हणजे इथे भावना येऊ शकता. या प्रश्नाचं उत्तर तसं मी मला वाटतं आन्सर की मध्ये भावना दिलंय, पण मला कुठेतरी हे प्रेरणा वाटतंय, थोडंसं कन्फ्युजन आहे माझंही. बघू आपण त्याच्यावर अजून मी थोडंसं बघेल, चर्चा करेल पुढच्या एखाद्या लेक्चरमध्ये. पंच ज्ञानेंद्रिय ज्ञानेंद्रियामुळे मिळालेल्या माहितीचा अन्वयार्थ काढण्याची क्रियाशील प्रक्रिया म्हणजे काय? पंचेंद्रिय, नाक, कान, जीभ, डोळे किंवा ही त्वचा, याच्यातून जी माहिती मिळते तिचा अन्वयार्थ काढायचा आहे. क्रियाशील प्रक्रिया ती जी आहे, भावना, प्रेरणा, संवेदना, उद्दीपक, काय म्हणणार आम्ही? बावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आम्हाला सेन्स, आम्हाला ते जाणवतोय, ते संवेदना होते. टिंबटिंब हे प्रमुख खनिज द्रव्य अंड्यामध्ये आहे. अंडे खातोय आपण, काय अंड्यामध्ये? लोह आहे, कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन डी आहे, सोडियम आहे. अंड्यामध्ये असलेलं खनिज द्रव्य तुम्हाला विचारलेलं आहे. त्रेपन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अंड्यामध्ये असतं कॅल्शियम. बेकरी उत्पादनं तयार करण्याच्या प्रक्रियेला आम्ही काय म्हणतोय? बेकिंग, तळणे, दम, उकळणे. आता बेकरी उत्पादन आहे, बेकरी म्हटलं की नावातच आहे बेकिंग. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, चुकायचा विषय नाहीये, सोपं आहे. हा, तळण्याचा विषय नसतो तिथे, दम नसतो किंवा उकळण्याचा विषय नसतो. कुपोषण हे एक अथवा अधिक पोषक घटकाच्या पोषण घटकाच्या अभावामुळे होत आहे. बघा कुपोषण कशामुळे होत आहे, त्याला आम्ही काय म्हणणार? बरोबर, चूक, संदिग्ध, सांगता येत नाही. पंचावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुपोषण हे एक वा अधिक पोषण घटकाच्या अभावामुळे होत आहे, हे विधान बरोबर आहे. बघा हे विधान बरोबर आहे. पुढे सामान्य पोषणापेक्षा जास्त पोषण मिळाल्यामुळे टिंबटिंब धोका संभवतो, लठ्ठपणाचा, चयापचय क्रियेतील आजार बळावतो, मधुमेहाचा धोका संभवतो, यापैकी सर्वच. जास्त जर पोषण मिळालं, जेवढं पाहिजे शरीराला त्याच्यापेक्षा जास्त काही भेटत असेल तर काय? छप्पन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तर लठ्ठपणा तर होऊ शकतो, चयापचय क्रियेचा आजार सुद्धा होऊ शकतो, मधुमेह डायबिटीज सुद्धा होऊ शकतो. यस, वरीलपैकी सर्वच आहे. जास्त पोषण झालंय तर व्यक्तीचा सामान्य रक्तदाब किती असतो? जनरल प्रश्न आहे. सामान्य रक्तदाब एम एम एच जी मध्ये मोजतोय आम्ही, साठ ऐंशी, ऐंशी एकशे वीस, नव्वद एकशे साठ, एकशे वीस एकशे ऐंशी. पाठ पाहिजे, म्हणजे पाठ नाही, ते असं जनरल माहीत पाहिजे. ऐंशी एकशे वीस. टिंबटिंब ही संस्था आहे जी अन्न सुरक्षा नियंत्रण आणि देखरेख याद्वारे सार्वजनिक आरोग्याचं रक्षण, संरक्षण आणि संवर्धन करते. W F S S A I, I S O, Agmark. अन्न सुरक्षा नियंत्रण आणि देखरेख. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे. बघा या प्रश्नाचं उत्तर सुद्धा चांगलं पाहिजे. आता ही काय ही आरोग्यविषयक संस्था आहे. इथे येते F S S A I, मानक ठरवून देतं की हे कसं आहे, त्याच्यावर शिक्का असतो F S S A आयचा. तुमचं काम काय, तुमच्यासाठी एक गृहपाठ आहे, याचा फुल फॉर्म शोधायचा आहे, या संस्थेबद्दल थोडीशी माहिती घ्यायची आहे. मुद्दाम सांगतोय तुम्हाला हे, कारण की थोडंसं स्वतःला आहे ना जरा असं स्वतःला कुठेतरी रिसर्चर, थोडंसं संशोधक वृत्तीचं तुम्हाला बनवावं लागेल, तर तुमची मग सगळ्याच याच्यामध्ये ती जी प्रवृत्ती आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी कामाला येईल. भारतीय सुरक्षा व अन्न प्राधिकरण मानक, हे बघा, हे तोच प्रश्न वरचा. तर मराठी फुल फॉर्म कोलकाता, दिल्ली, मुंबई, हैदराबाद, त्याचं मुख्यालय कुठे आहे? एकोणसाठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि संस्था एकदम महत्वाची आहे, दिल्ली या ठिकाणी मुख्यालय. ओल्या स्वरूपाच्या कचऱ्याचं एकत्रीकरण करण्यासाठी टिंबटिंब रंगाच्या पेट्या ठेवण्यात येतात. बघा, ओला कचरा, सुका कचरा, त्यासाठी रंग ठरवून दिलेले, पांढरी, हिरवी, निळी, जांभळी. ओला कचरा असेल, हा ओला आणि सुका कचरा कचरा हा वेगवेगळा करणं हे महत्वाचं कार्य आहे. ओला कचरा हिरव्या रंगामध्ये, आता तुम्हाला माहिती हिरव्या पालेभाज्या वगैरे असतात, त्यामुळे तो रंग ओळखायला लक्षात ठेवायला सोपा आहे. पुढे सर्वसाधारण स्थिती आहे, प्रौढ व्यक्तीला प्रतिदिन किती कॅलरीज प्रथिनांची गरज असते? तेवीसशे, अठ्ठावीसशे, बत्तीसशे, अडतीसशे. खरं जर बघितलं ग्रामीण आणि शहरी भागानुसार हे प्रमाण बदलतं, पण एक जनरल रेंज तुमच्या लक्षात आली पाहिजे. एकसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला पहिला मुद्दा तरी अडोतीस आणि बत्तीस तर हे तर तुम्ही कटच करताय. तेवीसशे बघा, आपल्याला माहिती आहे ग्रामीण भागामध्ये चोवीसशे, शहरी भागामध्ये एकवीसशे हे ठरवून दिलंय, पण एक कुठेतरी ॲव्हरेज काढायचं तेवीसशे येत आहे. आयोडीनची कमतरता आहे, कोणत्या रोगाचा धोका संभवतोय? बघा या ज्या गोष्टी काय या पोषण अभियानांतर्गत येतात ना या गोष्टी काही. पोषण अभियान, कारण पोषण म्हणजे फक्त आता मी आधीच्या काही टेस्ट पेपर्समध्ये काय केलं, तुम्हाला पोषण अभियानाचं सगळं तो जी काही योजना आहे त्याच्याबद्दल सगळे प्रश्न घेतले, पण आता पोषण, कुपोषण ते सगळ्या बाबी या काही जण म्हणतील अरे आधीच्या तर ते सगळं होतं पोषण अभियानाचं, आता तर अभियानासंदर्भात प्रश्न नाहीये, मी ते कव्हर केले. आता हे हे सुद्धा पोषणाचाच भाग आहे, हा जीवनसत्व वगैरे जे आहेत पोषक घटकावरचे हे प्रश्न आहे. बासष्ट नंबरचा प्रश्न आहे काय, आयोडीनची कमतरता आहे, ग्वायटर नावाचा रोग होतो आहे. डॉक्रा, आता ही डॉक्रा ही एक महत्वाची स्कीम आहे, गाजलेली आहे. कधी सुरू झाली, कोणाच्या काळात सुरू झाली, एमपीएससी कंबाईनला अनेक वेळा प्रश्न याच्यावर प्रश्न विचारले गेले आहे. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे काय, Development of world culture, water recycle, waste recycle. आता आपला कार्यक्रमच वुमेन अँड चाइल्ड चिल्ड्रन डेव्हलपमेंटचा आहे. Development of woman and child in rural culture. आता काही जणांना वाटलं असेल अरे अर्थशास्त्राची स्कीम इकडे कशाला विचारली, ही स्कीम आमच्या आमच्या सिलेबसशी संबंधित आहे. प्रश्न एकदम विचारपूर्वक काढले, मी स्वतः प्रश्न बनवलेले आहे, पुन्हा सांगतोय मी. त्याच्यामुळे हे प्रश्न तुम्ही जर वाचतायत तर तुम्हाला योग्य दिशा भेटते आहे एवढं लक्षात ठेवा. अजून प्रश्न बाकी आहेत, पण तत्पूर्वी टेस्ट पेपर्स. काही जण म्हणतात आम्हाला आहे ना व्हॉट्सअपला पाहिजे टेस्ट पेपर्स दहाच्या दहा. व्हॉट्सअपला आहे ना या नंबरला मेसेज करायचा, पैसे नाही पाठवायचे या नंबरला, मेसेज करायचा की मला टेस्ट पेपरची डेमो टेस्ट पाठवा म्हणून. डेमो तुम्हाला डेमो टेस्ट या ठिकाणी पाठवल्या जाईल आणि क्यू आर कोड सुद्धा पाठवले जातील. क्यू आर कोड तुम्हाला ती डेमो टेस्ट आवडली, तुम्हाला दहाच्या दहा टेस्ट पाहिजे आहे, या क्यू आर कोडला स्कॅन करायचं, ड्राईव्हची लिंक राहील, ओपन करायचं तो क्यू आरची इमेज ड्राईव्हच्या लिंकवरून, त्या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट काढायचं आणि या नंबरला व्हॉट्सअपला पाठवून द्यायचं. तुम्हाला दहाच्या दहा test papers with answer key भेटून जातील. ओके, दुसरा मुद्दा, मग abhyas katta ऍप्लिकेशनवर मला बॅचच घ्यायची आहे, मला त्या सगळ्या ठिकाणी सगळे लेक्चर्स पाहिजे, तांत्रिक नॉन टेक्निकल सगळंच पाहिजे, फुल बॅच आहे. मला फक्त तांत्रिक पाहिजे, I C D S, पोषण अभियान, संगणक, तर मग तांत्रिकची बॅच आहे. abhyas katta ॲपवर कोर्सेसमध्ये तुम्हाला पहिलंच फोल्डर आहे मुख्य सेविकेचं, त्याच्यामध्ये हे सगळं भेटेल. बॅच जॉईन केली की लगेच तुमचं कंटेंट ओपन होऊन जाईल. तुम्हाला नव्वद टक्के लेक्चर्स ऍड आहेत, तुमच्या वेळेनुसार जेवढे बघायचे तेवढे बघा, कितीही वेळा लेक्चर बघा. आपल्याकडे ते एक अतिरिक्त आहे, किती वेळा बघा. आधी मी दहा वेळा म्हटलं होतं, आता किती वेळा तुम्हाला दिलेलं आहे. पिवळ्या तापासाठी कोणता विषाणू कारणीभूत आहे? आर्बो व्हायरस, सूर्यप्रकाश, ताणतणाव, अतिश्रम. आता पिवळा ताप आहे कोणता? आता इथे ऑप्शनच एवढे भारी दिले यांनी की चुकण्याचा विषय नाहीये. ओके, हे काही विषाणू नाहीये, खरं म्हणजे ऑप्शन हे असे नसले पाहिजे, थोडं माफी असावी. रक्तातील हिमोग्लोबिनमुळे रक्ताची टिंबटिंब शोषण करण्याची क्षमता वाढते. प्राणवायू, अशुद्ध रक्त, अ आणि ब यापैकी नाही. हिमोग्लोबिन एच बी किती असावं मानवी शरीरातलं प्रमाण, त्यामध्ये पुरुषाच्या शरीरातलं किती असावं, महिला शरीरातलं किती असावं, ते कमी असेल तर मग तो रक्तक्षय कसा होतो हे आम्हाला माहित असावं. सगळ्यात महत्वाचं हिमोग्लोबिन जो आहे तो चांगला असेल तर ऑक्सिजन त्याचं शोषण चांगलं होतंय. हिमोग्लोबिन कमी झालं की आपोआप श्वासोश्वासाला त्रास होतोय. पुढे जातो मी, मानवी शरीरामध्ये रक्त जे आहे किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत, हा प्रश्न आलाय अनेक वेळा, क्रमिक विज्ञानातला आहे. मला वाटतं तुमच्याकडे हा सोपा आहे. सत्त्याण्णव हजार किमीच्या त्या रक्तवाहिन्या आहे. कोणत्या फळामध्ये अजीवनसत्व सर्वाधिक आहे? गाजर, आवळा, लिंबू, बटाटे. अ सर्वाधिक क असलेलं कोणतं आहे? आवळा आहे सर्वाधिक क. पण सर्वात जास्त अजीवनसत्व असलेलं कोणतं या ठिकाणी घटक आहे तो सांगायचा आहे, आणि तो गाजर आहे. अन्नपदार्थ आहे जे सूज विरोधक गुण ज्याच्यामध्ये आढळतात, खालीलपैकी कोणता अन्नपदार्थ आहे? आंबा, आवळा, अक्रोड, सफरचंद. जी सूज येते ना आपल्या शरीरावर वगैरे, ती कमी करणार करणारा अन्नपदार्थ. अडुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो अक्रोड आहे. बघा बरं, हे अक्रोड चांगला आहे शरीरासाठी. ग्रीन टी मध्ये कोणता जैविकदृष्ट्या क्रियाशील घटक आहे? ग्रीन टी, कॅप कॅपॅचिनस, ऑलिसिन, कुमरिन यापैकी सर्व. ग्रीन टी मध्ये काय? एकोणसत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ग्रीन टी म्हटलं की कॅपॅचिनस हा घटक आहे. पचन झालं अन्न आहे, रक्तामध्ये शोषण करायचं आहे, पोषण, भरण, उदरण, सात्मीकरण काय म्हणणार? पचन तर झालं, त्याला रक्तामध्ये त्याचं रक्तातल्या वेगवेगळे घटक म्हणून त्याला बनवायचं आहे, त्या क्रियेला आम्ही काय म्हणतोय? सत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याला सात्मीकरण असं म्हटलं जातं. इंटरनेटच्या वापरामध्ये कोणत्या संकल्पना महत्वाच्या? बघा संगणकावरचे दहा प्रश्न.
संगणक, इंटरनेटचा वापर काय? लॉग इन महत्वाचं आहे, युजरनेम महत्वाचं आहे, पासवर्ड महत्वाचा आहे. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, पासवर्डचा इंटरनेटच्या वापरात काही संबंध नाही. इथे लॉग इन आणि युजरनेम आधी पाहिजे. माहिती तंत्रज्ञानामध्ये काय येतं? माहिती मिळवणे येते, माहितीवर प्रक्रिया येते, प्रक्रिया केलेली माहिती साठवणे येते आणि ती उपलब्ध करून देणे येतं. बघा माहिती तंत्रज्ञान, information technology, information communication technology, I C T असा एक विषयच आहे सिलेबसमध्ये. आपल्या नाही म्हणजे बऱ्याच परीक्षांमध्ये आपण तो बघतो. काय येतं याच्यामध्ये? माहिती मिळवणं याच्यात येतं, त्याच्यावर प्रक्रिया करणं याच्यात येतं, ती साठवणं याच्यामध्ये येतं, ती उपलब्ध करून देणं याच्यामध्ये येतं. येस, अबकड पुढे जातोय. इंटरनेटवर असंख्य उपभोक्त्यापैकी कोणता उपभोक्ता हा अनैतिक, असंवैधानिक गैरप्रकार करीत आहे ते शोधण्यासाठी वापरले जातं. बघा सिस्टीम लोकेशन ऍड्रेस, त्याला आम्ही एस एल ए म्हणतोय. पी आय सी ज्याला पर्सनल आयडेंटिटी कोड म्हटलं जातंय. त्याच्यानंतर सिस्टीम आयडेंटिटी कोड आपण त्याला म्हणतोय. मीडिया ऍक्सेस कंट्रोल ऍड्रेस त्याला म्हणतोय. काय म्हणतोय, कशासाठी? काही गैरप्रकार होत आहेत, काही अनैतिक गोष्टी घडता आहेत इंटरनेटवर, ते शोधण्यासाठी आम्ही काय वापरतोय? ते शोधण्यासाठी मीडिया ऍक्सेस कंट्रोल ऍड्रेस वापरला जातो आहे. हा एम ई सी चा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढे जातो. ई कॉमर्समध्ये सर्वसामान्य सुरक्षा साधक म्हणून ते टिंबटिंब वापरले जातं. काय? ई कॉमर्स बघ, ऑथेंटिक ऑथेंटिकेशन आणि access control, encryption and firewall, intrusion detection system, e commerce. आपण हे अमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे इकडे तिकडे जातोय आणि त्या ठिकाणी काही बाबी बघतो आहे, तेव्हा काय? चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. हे बघा, ऑथेंटिकेशन आणि एक्सेस कंट्रोल हे असतंच, एन्क्रिप्शन फायरवॉल सुद्धा याच्यात असतं, इंट्रू इंट्रुजन डिटेक्शन सिस्टीम सुद्धा याच्यात असते, हे सगळंच याच्यात वापरले जातं. पुढे मॅलिशियस कोड कोणते? मॅलिशियस म्हणजे थोडंसं त्याला आपण काय म्हणतो, दुर्भावनायुक्त, म्हणजे जे काहीतरी धोका पोहोचवणार आहे संगणकाला. Virus, worm, bit, rabbit, rabbit माफी असं rabbit, time bomb, logical bomb, काय धोका पोहोचवणार. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. बघा व्हायरस तर आहेच, काही विषय नाहीये. वर्म आणि रॅबिट सुद्धा याच्यात आहे, टाइम बॉम्ब आहे, लॉजिकल बॉम्ब आहे, सगळंच वरील सर्व. पुढे एक्स एम एल चं विस्तारित रूप काय? फुल फॉर्म तुम्हाला विचारलाय. संगणकावरचे फुल फॉर्म विचारले जातात. मी याचे बेसिक लेक्चर घेतोय आणि अजून तुमच्या बॅचमध्ये संगणकावरती बेसिक लेक्चर होणार आहे, काम चालू झालंय.
त्याचे पीपीटीस तयार होत आहेत. अजून आठ दहा लेक्चर असे घेणार आहे की तुमचं काहीच चुकणार नाही. संगणक परफेक्ट, वीस पैकी वीस मार्क्स तुम्हाला मिळवून देणार आहे. Extended maximum level, express मॅकॅ machine level, extensible markup language, express machine language. शहाण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय म्हणतो आम्ही? Extensible markup language X M L. संगणक जाळ्यातील सर्व्हरद्वारे ईमेल पाठवणं, स्वीकारणं या कामासाठी कोणता प्रोटोकॉल वापरला जातो? H T T P, P H P, S M T P वरीलपैकी एकही नाही. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सर्व्हरद्वारे ईमेल पाठवणं आणि स्वीकारणं यासाठी एस एम टी पी हा प्रोटोकॉल वापरला जातो. कोणतं संगणक पॅकेज आहे जे डेटाबेस पॅकेज प्रकारचं पॅकेज नाही? बघा, Oracle, Excel, S Q L, PageMaker, database package प्रकारचं पॅकेज नाहीये. बघा, अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. म्हणजे ओरॅकल आहे, एक्सेल आहे, एस क्यू एल आहे, पेजमेकर नाहीये. जावा प्रोग्रॅमिंग भाषेचा शोध कोणी लावला? James Gosling, Paul Allen, Job Hertzsen, Charles Simonyi. Java programming भाषेचा शोध कोण लावते? नव्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जावाचा शोध लावलाय जेम्स गोसलिंगने. बघा, या वेगवेगळ्या भाषा आहेत, यांचे शोध करते तुम्हाला माहित असले पाहिजे. I S P म्हणजे काय? दूरसंचारक सेक्टर जे आहे त्यामध्ये हा शब्द I S P सोपा आहे, उत्तर चुकणार नाहीये. Internet speed provider, service provider, service protocol, speed protocol, internet service provider. चुकलं नाही पाहिजे आणि चुकणार नाहीच तुमचं, कारण की तुमच्याकडे आहे एकच कट्टा, abhyas katta. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, बरेच जण मला विचारतात परीक्षा कधी होईल, डेट कधी येतील. मी एकच सांगतोय की कधीही येऊ शकतात, पण डेट आल्यानंतर जास्त कालावधी भेटणार नाही, पंधरा वीस दिवस जास्तीत जास्त भेटतील. त्याच्यामुळे डेट येण्याच्या आधी तुमचा अभ्यास झाला असला पाहिजे. डेट आल्यावर फक्त रिव्हिजन, सराव सराव सराव. तुम्ही रेडी आहात का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. जे रेडी नाहीये त्यांनी abhyas katta ऍप डाउनलोड करा, फुल बॅच जॉईन करा किंवा तांत्रिकची बॅच जॉईन करा. लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो आहे, धन्यवाद.